नमस्कार मंडळी, आज नाशिकहून घरी जाता जाता बऱ्याचदा म्हणजे आम्ही येता जाता कंटिन्यू या पवार अमृततुल्याचा चहा घेतोय. तर आज या परत एकदा नाशिकहून घरी जाता जाता आलेलो आहे. तर बघू आपण त्या आजींना विचारू, कारण इथं आम चहा खूपच चांगला असतो. तर आपण त्या आजींकडून एक चहा घेऊन विचारू. तू घेतलाय का चहा? हा, तो खा. मी आप मी मला चहा घेऊन येतो. हा हो, दम आलो मी, दोन मिनिट थांब.
आजच घेतले.
तर एक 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 टेस्ट घ्यायला परत पुढच्या वेळेस आलं की हे
हा, मग इथला अमृततुल्याचा चहा खूप चांगला लागतो म्हणून मी म्हणलं आज बनवू.
पाच पाच आणि ते पानचं चॉकलेट बनवलं.
आजी एक चहा द्या मला. किती वर्षापासून दुकान टाकलेलं आजी?
दोन अडीच झाले.
दोन अडीच वर्ष. इथला चहा मला म्हणजे आल्या आम्ही प्रत्येक वेळेस येऊन जाऊन हा चहा घेतो.
चहा चांगलाच राहतो.
चहाची क्वालिटी आता आमच्याकडं पण
आणि आम्ही कसं हे खोललं ना तिथून ते संत्रा ते
हा, तर आम्ही वापीला पण बऱ्याच ठिकाणी चहा पितो ना, पण अशा चहाची क्वालिटी कुठंच लागत नाही.
नाही.
आम्ही लई ठिकाणी चहा बघत.
काही इकडचे पण काही माणसं सांगते गंज आहे.
तर आता आजीकडून मी चहा घेतलाय. अमृततुल्याचा खरं टेस्ट एकदम भारी. तर येता जाताना इथं एकदा भेट द्या.
जाताना घेते राहू द्या. तिथे पण ऍड करा टेस्ट आमचा रियांश बघा पागल.
आमचा रियांश यांनी पण चहा घेतलेला, हा पण इथं एकदा येतो पण चहा घेतोच. रियांश हाय कर, हाय कर, हाय सांग, नाईस चहा.
चहा छान असं कर, नाही चहा आहे म्हणा छान.
येताना येथे एकदा तरी चहा घ्या आणि मगच जा. सर्वांना सांग,
बोल असं बोल ना, चहा घ्या इथे येऊन असं.
बोल. पण आजींशी बोलूया थोडं.
करत नाही करत. आम्ही फक्त इथं पाणी आणि हे यांचं बाकी सर्व तो सामान.
हा हा.
आजी, तुमचं गाव कुठलं?
आंबेगाव.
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 आंबेगाव ना?
हं.
हा, आम्ही इथून येताना लागलो होतो.
हां, ते जाताना तिथून आंबेगावच्या काहीतरी पाटील
हा हा,
स्कूल आहे ना, शाळा.
स्कूल.
एक किलोमीटर मध्ये.
एक किलोमीटर मध्ये. सकाळी संध्याकाळी किती वाजेपर्यंत उघड राहते?
सकाळी साडेसहा किंवा काही वेळेस तो पोरगा एक ठेवलाय कामाला ना, तो येतोय सहाला आणि आम्हीच असल्यावर मग उशीरच होतो जरा बाबांना यायला.
हम्म हम्म हम्म. उशीर होतो.
आणि संध्याकाळी आठ साडेआठ.
मी पण येत संध्याकाळ आठ साडेआठ. नाही, इथला म्हणजे चहा एकदम चांगला असतो आणि आम्ही खरंच भरपूर ठिकाणी फिरलो, भरपूर अमृततुल्यांना भेट दिली, पण अशा चहाची क्वालिटी कुठंच भेटली नाही. तर या आजी इथं कंटिन्यू असता, या पण आम्हाला ओळखता. आम्ही प्रत्येक नाशिकहून त्यावेळेस घरी येतो तर दोन्ही वेळेस या आजी म्हणजे दोन्ही जाताना आणि येताना चहा घेतल्याशिवाय जातच नाही. त्यामुळं तुम्ही प्रत कुठूनही नाशिकहून इकडे येताना किंवा जाताना इथे एकदा चहाची क्वालिटी बघा, चहा पिऊन बघा आणि तुम्ही स्वतः म्हणाल का खरंच या पवार अमृततुल्य खरंच. म- आम्हाला पण खूप जणांनी सांगितलं होतं की पवार अमृततुल्याचा चहा एकदा तर पिऊन जा. पण आम्ही इथून जाताना, याच्या अगोदर आम्ही इथे यायचो, पण जाताना आम्हाला बऱ्याच जणांनी सांगितलं की तुम्ही इथं एकदा चहा पिऊन जा. पण खरंच आम्हाला आम्ही पिल्यानंतर मग वाटलं नाही बा खरंच.
पोहोचले ते का?
हा, पोचलो होतो ना.
हा, पोहोचलो. आजींना सांग चहा कसा होता.
पाणी पाणी आहे तो.
छान छान होता सांग ना आजींना, म्हण चहा छान छान होता.
आजी पाणी पे, घे पाणी पे. सांगते आजींना म्हणा आम्ही नेक्स्ट टाइम येऊ, परत तुमचा चहा घेऊ.
सांग ना आजींना.
त्या आजी मग तुला चॉकलेट देतील ना.
बोल पटकन रियांश.
बोल बाळा, चॉकलेट देईल.
चॉकलेट देईल.
देईल ना.
त्या बघ किती चॉकलेट त्यांच्याकडे.
काय बघू राहिला, आवर ना, बोल.
बोल बोल. नाही नाही मग.
त्या आजीचा चहा पिला ना मग आजी नेक्स्ट टाइम चहा
हा, चहा
मूड आता मन मूड नाहीये.
नाही देणार आता.
चॉकलेट देऊ द्या.
जा आजी कोण
नका, काय नाही, काय नाही, चला.
जा त्या आजी आजी चॉकलेट देते पा.
कोणतं देऊ रे बाळा? स्ट्रॉबेरी.
हा, स्ट्रॉबेरी दे.
आता बोलशील ना?
आता सांग माझ्या आजीला तुमचा चहा कसा छान होता बोल. लाजतो का?
हं, हं.
हा नाही, आता सांग मग दो दुसरं चॉकलेट दिलं बस आता नाही. मग सांग तुमचा चहा कसा होता? छान छान, आम्ही नेक्स्ट टाइम परत येऊ. चला आजी, येतो परत.
हो हो. हं, ये.